सह्याद्रीमध्ये अचंबित करणाऱ्या अनेक जागा आहेत. त्याचपैकी एक असणारी जागा म्हणजे गोकुंडी धबधबा. सह्याद्रीमध्ये असणारी ही भन्नाट जागा. रखरखत्या उन्हाळ्यामध्ये ट्रेकिंग करून इकडे जावे लागते. गेल्यानंतर तिथल्या निळाशार आणि थंडगार पाण्यातली मजा काही वेगळीच आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अशा रखरखत्या उन्हामध्ये मी आज सह्याद्रीमध्ये असणाऱ्या एका पाण्याच्या ठिकाणी आलो आहे, म्हणजे गोकुंडी धबधब्याच्या इथे.
गोकुंडी हा धबधबा रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील एक सुंदर निळाशार पाण्याचं कुंड आहे. हा कुंड लोणावळा आणि खोपोलीच्या अगदी जवळ आहे. जर आपल्याकडे स्वतःची गाडी असेल तर आपण डायरेक्ट गुगल मॅपच्या साह्याने फल्याण या गावात पोहोचू शकतो. जर आपल्याकडे स्वतःची गाडी नसेल तर आपण पहिले मुंबई किंवा पुण्यावरून खोपोलीला पोहोचू शकतो. तिथून तीस किलोमीटर अंतरावर फल्याण हे गाव आहे. गोकुंडी धबधब्याचे हे बेस विलेज आहे.
हे बघा, आता बरोबर फल्याण ह्या गावामध्ये आलो आहे आणि ह्या गावापासून आपल्याला गोकुंडीला जाण्याकरता पूर्णपणे ट्रेकिंग करायची. आणि ह्या गावात तुम्ही बघाल ना, पूर्णपणे गाडी पार्किंग करता वगैरे तुम्हाला पूर्णपणे जागा आहे. आणि ह्या गावाच्या आतूनच तुम्हाला जाण्याकरता रस्ता आहे. तुम्ही इथे जी लोकं आहेत ती तुम्हाला जेवणाची वगैरे किंवा राहण्याची किंवा गाईडची पण तुम्हाला इथे ह्या गावामध्ये तुमची पूर्णपणे सोय होऊन जाईल ह्या फल्याण गावातून.
फल्याण ह्या गावामध्येच आपल्याला गोकुंडीला जाण्याकरता ट्रेक गाईडही भेटतात आणि आपल्याला सेफ्टी जॅकेटही या गावामध्ये आपल्याला भेटतात. तुम्हाला राहण्याची आणि खाण्याची आणि किंवा नाश्त्याची पूर्णपणे सोय तुमची या गावामधून होऊन जाईल.
हे बघा, फल्याण गावापासून आपल्याला गोकुंडी धबधब्याच्या इथे जाण्यापर्यंत हा पूर्णपणे रस्ता आहे ना, मळलेला रस्ता आहे. म्हणजे बघा, अशी पूर्णपणे गावाच्या बाजूने ही वाट जाते. ह्या साईडला छोटासा वळ आहे, त्या वळाच्या आपल्याला बाजूनी बाजूनी जायचं आहे. एक दोन तासाची आपल्याला पूर्णपणे ट्रेकिंग करून आपण त्या धबधब्यापर्यंत जाऊन पोहोचतो. पण जाता वेळेस आपल्याला पूर्णपणे असं जंगल बघायला भेटतं. म्हणजे तुम्हाला ऊन जास्त लागणार नाही, पूर्णपणे तुम्हाला सावलीच बघायला भेटेल.
जर तुमच्याबरोबर जर कोणी गावातलं ट्रेक गाईड नसेल तर ह्या नदीच्या साईड साईडनीच आपल्याला गोकुंडी धबधब्याकडे जायचं आहे.
फल्याण गावातून थोडं पुढे आल्यावर नाही, पूर्णपणे रस्त्याला चालता वेळेस ना आपल्याला ही पुढच्या बाजूला पूर्णपणे सह्याद्रीची डोंगररांग बघायला भेटते. हा पूर्णपणे लोणावळा आहे का, आणि वरती हा लॉयन पॉईंट आहे. आणि तो लॉयन पॉईंटवर आपण बसल्यावर आपल्याला जो शिवलिंग पॉईंट दिसतो, हा समोर हा शिवलिंग पॉईंट आहे, हा समोरचा तुम्हाला समोर दिसतोय हा हा पूर्णपणे मृगगड आहे. मृगगडला पण ह्या फल्याण गावातून जाऊ शकतो किंवा फल्याण गावाच्या पुढच्या साईडने एक टर्न आहे, तिकडनं पण ह्या मृगगडला जाऊ शकतो.
गोकुंडी धबधब्याकडे जाता वेळेस सुंदर असा आपल्याला सह्याद्री बघायला भेटतो आणि ही बाजूला वाहणारी ही नदी आणि हिचा सुंदर असा आवाज. आणि इथलं पाणी मित्रांनो तुम्ही बघाल ना, एकदम निळशार आणि एकदम स्वच्छ असं पाणी आहे. तुम्हाला खालचा नदीतला तळही तुम्हाला बघायला भेटेल.
आपण जेव्हा धबधब्यावर जात असतो ना, तर जाता वेळेस आपल्याला ही नदी बघायला भेटते बघा. म्हणजे एक छोटासा वळ आहे, त्या वळाच्या साईडने जायचं आहे. आणि तुम्ही आता पण बघाल ना, एकदम पाणी इथून वाहतं पाणी आहे का ह्या नदीमध्ये, आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि तुम्हाला इथलं खालचं तळ पण बघायला भेटेल, एवढं स्वच्छ पाणी आहे. आणि ह्या नदीलाच पकडून ह्या नदीच्या साईड साईडने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे.
गोकुंडी धबधब्याकडे जाता वेळेस हे असं घनदाट जंगल आपल्याला बघायला भेटतं, त्यामुळे आपल्याला थोडं पण ऊन आपल्याला लागत नाही.
हे बघा, जसं आपण नदीच्या साईडने चालत असतो ना, एक मध्ये एक पाण्याचं एक मोठीशी जागा आहे, एकदम निळसर ते पाणी तुम्हाला बघायला भेटेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याच्या थोडंसं पुढे आल्यावर ना नदी तुम्हाला क्रॉस करायला लागते बघा. त्या साईडने येऊन ही नदी पूर्ण इथून क्रॉस करून असं आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे.
जर तुम्ही गोकुंडीला कधी येणार असाल ना मित्रांनो, तर तुम्ही इथे येता वेळेस कचरा वगैरे अजिबात करू नका, कारण की तुम्हाला पूर्णपणे ह्या रस्त्यावरती कुठेच कचरा बघायला भेटणार नाही. जर तुम्ही कधी इथे आला तर तुमच्याबरोबरचा आणलेला कचरा हा तुम्ही परत बरोबर घेऊन जा.
हे बघा, रस्त्यावरून जाता वेळेस तुम्हाला अशी मार्किंग बघायला भेटेल बघा. प्रत्येक ठिकाणी अशी तुम्हाला मार्किंग ठेवलेली बघाल, ही मार्किंग बघूनच तुम्ही पुढे पुढे जात राहा. हे बघा, जसं आपण पुढे येतो ना तर तुम्हाला इथं आलं मोठमोठी दगडी बघायला भेटतील. आणि तुम्हाला असं वाटतं की रस्ता संपला आहे, पण तो रस्ता संपला नाही, तर बरोबर दगडांच्या मागून इकडे पूर्णपणे वरती येण्याकरता रस्ता आहे. दोन तास ट्रेकिंग करू आलो या गोकुंडी धबधब्याच्या इथं, आणि आल्यावर बघा असा नजारा बघायला भेटतो बघा. हे बघा पब्लिक किती बघा तुम्ही, एवढीच पब्लिक आता खाली उतरली, म्हणजे ह्या साईडला बसली बघा, ह्या साईडला बसली, एकदम खतरनाक पब्लिक मित्रांनो. आजचा दिवस आहे संडे, माझा दिवस येण्याचा चुकला नाही तर मी कधीच संडेला येत नाही, मधल्या दिवशी येतो, पण दिवस वेळ सगळं चुकलं आपलं. पण ठीक आहे, आपण थोडं मॅनेज करून बघूया. गर्दी बघा तुम्ही, खतरनाक गर्दी आहे एकदम.
गोकुंडीचे तर आल्यावरती ही गर्दी बघून आम्ही तर पहिले पाण्यामध्ये उतरायचं नाही असंच ठरवलं होतं, परत निघून जावं असं वाटत होतं. पण थोड्याच वेळानंतर जी ही लोकं आलेली होती, म्हणजे जे ट्रेकिंग ग्रुप ह्या लोकांना जर घेऊन येतो ना, ते खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. पण ती गर्दी थोड्या उशिरानंतर कमी झाली. त्याच्यानंतर आम्ही पाण्यामध्ये उतरलो. एकदम निळशार आणि थंडगार असं मित्रांनो हे पाणी आहे.
गोकुंडीला जर तुम्ही येत असाल ना तर तुम्हाला पोहण्याकरता हे चांगलं यायलाच पाहिजे, नाहीतर तुमच्याबरोबर गावातलं कोणी ट्रेक गाईड किंवा तुमच्याकडे लाईफ जॅकेट पाहिजेच, कारण की ह्या मागच्या साईडला पंचवीस ते तीस फूट खोल आहे. पुढच्या साईडला तुम्ही बसून आंघोळ वगैरे करू शकता, पण तुमच्याबरोबर लाईफ जॅकेट किंवा ट्रेक गाईड पाहिजेच तुम्हाला जर पोहता येत नसेल तर. एकदम सुंदर मित्रांनो ही जागा आहे का सह्याद्रीमधली, एकदम थंडगार एकदम निळसर असं हे पाणी आहे.